ओलमन ग्रामपंचायतमधील बोन्डेशेत या आदिवासी वाडीमध्ये साधारण पस्तीस घरांची वस्ती असून तेथील आदिवासी लोकांच्या पिण्याच्या पाण्यासाठी तीन बोरवेल खोदण्यात आलेले आहेत. आजच्या घडीला त्या तिन्ही बोरवेलमधील पाणी आटले आहे. त्यामुळे आदिवासी ग्रामस्थांना त्या भागात असलेल्या खासगी बोरवेलवर अवलंबून राहावे लागत आहे. त्यात त्या खासगी बोरवेलमधील पाण्याची पातळी देखील कमी झालेली आहे. त्यामुळे या वाडीमधील आदिवासी लोकांचे तोंडाचे पाणी पळालेले आहे. मात्र या ग्रामपंचायतचे उपसरपंच अशोक पाटील यांनी वाडीमध्ये शासनाच्या टँकरचे पाणी आणण्याची गरज नसल्याची माहिती दिली आहे. ग्रामस्थांना गरज असेल त्यावेळी ग्रामस्थांचा निरोप येईल, त्या त्यावेळी पाण्याचा टँकर पाठवून दिला जाईल, असे आश्वासन उपसरपंच पाटील यांनी बोन्डेशेत ग्रामस्थ यांना दिलंय. त्यामुळे बोंडेशेत वाडीमध्ये निर्माण झालेली पाण्याची टंचाई दूर करण्यासाठी उपसरपंच यांच्या पुढाकारामुळे शासनाच्या टँकरची गरज या वाडीमध्ये नसणार आहे.
नमस्कार, आपण आता कर्जत तालुक्यातील अ, बोन्डेशेत या वाडीमध्ये आहोत आणि इथे पाण्याची खूप अ, टंचाई जाणवत आहे. आपण येथील ग्रामस्थांशी चर्चा करूया. अ, काका, तुम्ही सांगा आम्हाला की अ, बोंडेशेतला पाणी टंचाई कधीपासून आहे?
बोंडेशेतला पाणी कमी महिना झाला त्यांचा आहे. तिथून बायांचं लय पाण्याची आपला थापड झालेली आहे. बायांना पाणी मिळत नाही.
तुमच्या गावात बोरवेल वगैरे आहेत का शासकीय?
बोरिंग आहेत, पण त्याच्यामध्ये गाडीला आहे, त्या बोरिंगमध्ये पाणी येत नाही.
सध्या आता तुम्ही पाणी कुठून आणता?
पाणी असंच नदीचा आणतो जुरो डोरवा करून.
आता सध्या मग पाणी नाहीच आहे का तुमच्या गावात?
पाणी नाहीच आहे.
मग आता पाणी आणायला कुठून काही
ते नदीवर जायला लागतो.
Karjat Live संतोष पेरणे, कर्जत.